गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजसमोर कचऱ्याचा ढिगारा, नागरिक त्रस्त. युवक काँग्रेस, भाजयुमो व युवासेनेचे संयुक्त चक्काजाम आंदोलन. अमरावती. गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजसमोरील मुख्य रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून कचऱ्याचे ढिगारे साचले असून त्यातून दुर्गंधी व आजारांचा प्रसार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संबंधित विभागाच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांत संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोग्याच्या या गंभीर प्रश्नावर पक्षीय मतभेद विसरून युवक काँग्रेस, भाजयुमो आणि युवासेना या तिन्ही युवा संघटनांनी एकत्र येत आज संयुक्त चक्काजाम आंदोलन छेडले. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी "कचरा हटवा, शहर वाचवा, भ्रष्टाचारी मनपा प्रशासन मुर्दाबाद" अशा घोषणा देत मनपा प्रशासनाचा निषेध केला. यावेळी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. आंदोलकांनी चेतावणी दिली की जर तातडीने कचरा हटवून नियमित स्वच्छतेची व्यवस्था करण्यात आली नाही, तर पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. दरम्यान नागरिकांनीही या आंदोलनाला मोठा प्रतिसाद देत आरोग्यविषयक समस्यांवर प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. यावेळी युवक काँग्रेस अध्यक्ष वैभव देशमुख, भाजयुमोचे वैभव बगणे, शिवसेना विधानसभा प्रमुख शुभम जवंजाळ, सुनील जावरे, अचल कोल्हे, भैयासाहेब निचळ, प्रदीप अरबट, सतीश मोकलकर, विजय इंगळे, प्रज्ञा राऊत, अमोल आगरकर, श्री मांडवे, श्री देशमुख, ऋषिकेश साखरपोहे, कौस्तुभ देशमुख, धनंजय बोंबडे, कृणाल गावंडे, संकेत साहू, शुभम बांबल, प्रियल मोहोड, चैतन्य गायकवाड, अनुप मानकर व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण बघत आहे की हा अमरावती शहरातील अत्यंत मुख्य रस्ता आहे. म्हणजे संपूर्ण अमरावती म्हणजे सुशिक्षित लोक, चांगले लोक या भागात राहतात. वाहता रस्ता आहे आणि इथे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आणि शासकीय विदर्भ महाविद्यालय या विदर्भातील नंतर राज्यातील अत्यंत प्रतिष्ठित संस्था आहेत. मागे लेडीजचं हॉस्टेल आहे इंजिनिअरिंग कॉलेजचं आणि आपण बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात इथे कचरा टाकलेला आहे. आणि अमरावती शहरात आता हीच समस्या प्रत्येक जागी येत आहे. म्हणजे इथे आंदोलन केलं तर तिथचा कचरा उचलला, इथे आणून टाकला. यांना आंदोलनाची भनक लागली, त्या हा रस्त्यावर पूर्ण कचरा होता, तर यांनी हा कचरा आता मागे नेला आहे. आपण बघू शकतो दुर्गंधी किती आहे. तर या माध्यमातून हा आंदोलन आमचं असं आहे की हा कोण्या पक्षाचं आंदोलन नाही, इथले सर्वसामान्य जनता आहे, सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत. तर या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून आमची महापालिका प्रशासनाला ही सूचना नाही तर म्हणजे हा इशारा आहे की यांनी जर आता अमरावतीकरांच्या जीवाशी जर खेळण्याचा प्रकार केला तर आम्ही हा कचरा उचलून थेट आम्ही महापालिका आयुक्तांच्या दालनात हा नेऊन टाकू. कारण कुठेही यांना कारण विचारलं की सांगतात की आमच्याकडे जागा नाही. जागा नाही हा प्रश्न नागरिकांचा नाही, हा प्रश्न तुमचा आहे, तुम्ही पगार घेता. आता दुसरी गोष्ट अशी आहे की यांच्यावर दबाव कोणाचा आहे?
सातत्याने यांच्यावर कुठल्यातरी अदृश्य शक्तीचा दबाव आहे, त्याच्यामुळे हे कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे तो राठेनगरचा परिसर असो की हा असो, रिंग रोड असो, जिथे मोकळी जागा दिसली हे कचरा आणून टाकतात. माझा या माध्यमातून असं म्हणणं आहे की तुम्हाला जागा सापडत नसेल तर या शहराच्या जे लोकप्रतिनिधी आहेत, दोन्ही शहरातील दोन लोकप्रतिनिधी जे आहेत, आपल्याला कल्पना आहे की एक त्या रस्त्यावर कोंडेश्वर माल छत्ती तलावाच्या तिकडे, छत्ती तलावाच्या पुढे आणि एक ह्या पोहरा रस्त्याने एवढ्या मोठमोठ्या फार्म हाऊसांनी बांधलेले आहेत.
कोणते कोणते?
एवढी मोठी जागा अवेलेबल आहे. नसेल जागा तर कचरा तिथे नेऊन टाका, लोकांच्या जीवाशी कशाला खेळता. तर आपण लक्षात ठेवायला पाहिजे की हा अतिशय चांगला परिसर आहे, लोक अतिशय कॉपरेटिव्ह आहे, म्हणून लोकांच्या जीवाशी आपण खेळलं नाही पाहिजे. आपण याची तातडीने नोंद घ्यावी आणि याच्यानंतर अशा पद्धतीचा कचरा अमरावती शहरात कुठेच टाकला गेला नाही पाहिजे. आता हे दुसरा विषय असा आहे की आपल्याला कल्पना असेल की जी स्वच्छता कंत्राटाची अट होती यामध्ये मनुष्यबळाची कुठली अट नव्हती. तर आम्ही या बाबतीत आपल्या ज्या अतिरिक्त आयुक्त आहेत शिल्पा नाईक मॅडम यांना आम्ही पत्र दिलं. ते पत्र आहे माझ्याकडे 25/8ला की महापालिका आयुक्त यांनी एक पत्र काढलं होतं की 55 कामगार उपस्थित आहे की नाही याची नोंद ठेवल्या जावी आणि नसेल तर प्रति दिवस 1000 रुपये प्रति कामगार दंड आकारण्यात यावा. तर याला आम्ही 11/6 पासनाची अंमलबजावणी झाली असं यांचं म्हणणं आहे. आम्ही यांना पत्र दिलं शिल्पा नाईक मॅडमला की तुम्ही आम्हाला याची माहिती द्या की किती लोकं गैरहजर आहे किती नाही. आता याला 3 महिने होत आहे. शिल्पा नाईक मॅडम फक्त 5 मिनिटात फोन करतो, मीटिंगमध्ये आहे एवढं बोलून फोन कट करतात. अजूनही यांनी माहिती दिलेली नाही. म्हणजे आजचं आमचं म्हणणं आहे, आम्ही आजपर्यंत त्यांच्यावर आरोप केला नाही, मात्र आता आमचा थेट असा संशय आहे की भ्रष्टाचारात सगळं प्रशासन सहभागी आहे, बिलकुल सहभागी आहे. त्याच्यामुळे आता त्यांनी जागा होणं आवश्यक आहे, अन्यथा जनता हा कचरा त्यांच्या दालनात आणून टाकणार.